दुचाकीच्या समोरासमोर धडकेत दोन जण जागीच ठार तर एक गंभीर जखमी. राळेगाव तालुक्यातील उमरविहीर गावाजवळील घटना. दुचाकीच्या समोरासमोर धडकेत दोन जण जागीच ठार तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना आज मंगळवार दिनांक तीन जून रोजी सकाळी साडेदहाच्या दरम्यान तालुक्यातील उमरविहीर गावाजवळ घडली. मिळालेल्या माहितीनुसार राळेगाव तालुक्यातील लोहारा येथील सुरेश रामदास इंगळे वय तीस वर्ष हा आपल्या दुचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणतीस पी एकोणसत्तर शून्य पाच ने सावरखेडा मार्गे करंजीकडे जात होता, तर सावरखेडा येथील अंबादास बालाजी चाफले वय पंचावन्न वर्ष हे आपल्या दुचाकी वाहन क्रमांक एम एच चाळीस ए अठ्ठ्याऐंशी साठ ने करंजीकडून सावरखेडाकडे येत होते. तेवढ्यात उमरविहीर गावाजवळ या दोन्ही दुचाकी समोरासमोर धडकल्या. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये अंबादास चाफले व सुरेश इंगळे हे दोघे दुचाकी चालक जागेवरच ठार झाले, तर नारायण गंगूजी सोनुले राहणार सखी तालुका राळेगाव याचे पायाला मार लागल्याने हा गंभीर जखमी झाला. घटनास्थळी तात्काळ वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे, पी एस I Prashant Jadhav व जमादार संदीप मडावी हे दाखल झाले व अपघातातील जखमी व मृतकाला करंजी येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले असून अधिक तपास वडकी पोलीस स्टेशन करीत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.